12 फेब्रुवारी चिखली मार्गावर हातणीजवळ एका भरधाव ट्रकचा आणि टू व्हीलरचा मोठा अपघात झाला. सकाळी 9:15 वाजेच्या दरम्यान झालेल्या अपघातात टू व्हीलरवर स्वार असलेला युवक जागीच चिरडला गेला. सदर युवक हा एकलारा येथील असल्याचे समजते. तो परीक्षेला जात असताना त्याच्यावर काळाने झडप घातली. हा अपघात इतका भीषण होता की मृतकाचे अक्षरशः दोन तुकडे झाले. मृतक तरुणाचे नाव शंतनू नारायण अंभोरे, वय 23 असल्याचे कळते. घटनास्थळावर PSI Gadhe आपल्या पथकासह दाखल झालेले आहेत. प्रेत उत्तरीय तपासणीसाठी उपजिल्हा सामान्य रुग्णालय चिखली येथे पाठवण्यात आले आहे. ट्रक चालकाला पोलिसांनी ताब्यात घेतले असून पुढील तपास चिखली पोलीस स्टेशन.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.